असतं. म्हणून आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सादर करण्यासाठी मी आदरणीय शशिकांत मुंढे गुरुजी यांना विनंती करेल की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक या ठिकाणी सादर करावं.
नमस्कार. व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर स्थानापन्न झालेले सर्व गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक आणि शिक्षणावर तर ज्यांचं निस्सीम प्रेम आहे असे सर्व शिक्षणप्रेमी नागरिक यांचं मी आयोजकांच्या वतीने सर्वप्रथम स्वागत करतो. ज्या सभागृहामध्ये आपण स्थानापन्न झालेले आहात, ज्यांचं नाव या सभागृहाला दिलेले आहे ते वीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आजच्या प्रास्ताविकेला मी सुरुवात करत आहे. खरं तर शिक्षण म्हणजे आपल्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे, कारण मानवी जीवनामध्ये शिक्षणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. स्वामी विवेकानंद यांनी म्हटलेलं आहे की शिक्षण म्हणजे जीवन जगण्याची कला आहे. विनोबा भावेंनी असं म्हटलेलं आहे की शिक्षणामधून व्यक्तीच्या बुद्धीचा, मनाचा आणि शरीराचा विकास होत असतो. खरे तर कोणत्याही देशाच्या विकासामध्ये त्या देशातील मनुष्यबळाचं योगदान फार मोठं आहे. जर देशातील मनुष्यबळ हे कार्यक्षम असेल तर ते मनुष्यबळ देशासमोर असणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्यांचं संधीमध्ये रूपांतर करून देशाचा विकास साधत असतात. आणि जर देशातील मनुष्यबळ हे जर सक्षम बनवायचं असेल, कार्यक्षम बनवायचं असेल तर त्यासाठी एक शस्त्र आहे, ते म्हणजे शिक्षण. कारण शिक्षणानेच खऱ्या अर्थाने प्रगतीची कास धरता येत असते. शिक्षण म्हणजे व्यक्तीला त्याच्या आयुष्याचं इस्पित ध्येय साध्य करण्यासाठी प्रशस्त आणि विधायक असा मार्ग उपलब्ध करून देण्याचं एक साधन आहे. आणि ज्या मार्गावरती विद्यार्थ्याने गतिमान होऊन आपलं आयुष्य उज्ज्वल तर करायचंच आहे, शिवाय देशाच्या प्रगतीला हातभार सुद्धा लावायचा आहे. तसं पाहिलं तर आपला जो इलाका आहे तो ग्रामीण इलाका आहे, परंतु नेरळ शहर आपल्यापासून फार जवळ आहे. त्या दृष्टिकोनातून आपली जेवढी शैक्षणिक प्रगती होणं अपेक्षित होती तेवढी या मागच्या काही काळामध्ये दिसून येत नाही. कारण नेरळपासून मुंबई किंवा पुणे या ठिकाणांना जोडण्यासाठी आपल्याकडे रेल्वे आहे. शिक्षणाच्या संधी आपल्या दारामध्ये असून सुद्धा म्हणावी तेवढी प्रगती आपल्या भागाची शिक्षणामध्ये झालेली दिसून येत नाही. याला अनेक कारणं असू शकतात. पालकांचा शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन असेल, कौटुंबिक परिस्थिती असेल, किंवा शिक्षणाच्या प्रती उदासीनता असेल, परंतु या सर्व गोष्टींना आपण बगल दिली पाहिजे आणि आपल्या मुलांना चांगलं शिक्षित करणं हे फार गरजेचं आहे. शिक्षण म्हणजे नोकरी मिळवण्याचं साधन नाही आहे, तर शिक्षणातून आपल्या विचारांना आणि कृतीला विधायक असं वळण देता येतं, म्हणून शिक्षण घेणं फार महत्त्वाचं आहे. अलीकडच्या काळामध्ये बऱ्याचशाच पालकांमध्ये असा विचार आहे की शिक्षण घेऊन काय करायचे आहे, त्यापेक्षा आपला काहीतरी रोजगार मिळवला तर बरं होईल. वास्तविक शिक्षित व्यक्तीने केलेला रोजगार आणि अशिक्षित व्यक्तीने केलेला रोजगार यांच्यामध्ये कमालीची तफावत आढळून येते. म्हणून शिक्षण फार महत्त्वाचं आहे. आणि आजच्या बदलत्या जगाशी जर आपल्याला समायोजन साधायचं असेल तर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे सुद्धा आपण ओळखलं पाहिजे. आणि नेमकंच आपले भारत देशाचे माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam साहेब, की ज्यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जातं, त्यांनी सुद्धा हाच धागा पकडलेला होता. आणि म्हणून आपल्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी आवर्जून उपस्थित राहावे असा त्यांचा नेहमीचा मनोदय असायचा. कारण शाळेमध्ये शिकणारी मुलं हीच आपल्या भारत देशाचं उज्ज्वल भविष्य घडवणारी आहेत हे त्यांना माहिती होतं. आज हा जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, या कार्यक्रमाचा हेतूही हाच आहे की आपल्या परिसरातील मुलांनी शिक्षणामध्ये चांगली प्रगती करावी, आपल्या स्वतःचा उद्धार करावा, आपल्या आईवडिलांचा नावलौकिक वाढवावा, आपल्या परिसराचं नाव करावं आणि कुठेतरी त्यांच्या माध्यमातून त्यांनी देश सेवा करावी. आपल्या ग्रामपंचायतीचे सरपंच हे उच्च शिक्षित आहेत, त्यामुळे शिक्षणाचे त्यांच्या मनामध्ये असणारी तळमळ आम्ही ओळखतो. मुलांनी शिक्षित झालं पाहिजे, पुढं गेलं पाहिजे या गोष्टीसाठी नेहमी ते प्रयत्न करत असतात. आणि आज त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून विद्यार्थ्यांनी शिक्षण घेण्यासाठी प्रेरित व्हावं, पुढे उच्च शिक्षण घ्यावं आणि आपल्या जीवनाचं सार्थक करावं यासाठीचा कार्यक्रम त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या भार्या सौ ज्योत्स्नाताई विरले यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. एवढं बोलून मी थोडक्यात माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.